बातमी सांगलीमधून. सांगलीमध्ये शक्तिपीठ महामार्गाविरोधात आंदोलन करण्यात आलं. शक्तिपीठाच्या पुतळ्याला फासावर लटकवत आंदोलन करण्यात आलं. शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. शक्तिपीठ महामार्गाविरोधात गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे आणि दरम्यान सांगलीमध्ये शक्तिपीठ महामार्गाविरोधात भगवे झेंडे रोवत आंदोलन करण्यात आलं.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि जर त्या शेतकऱ्याच्या जर जमिनी तुम्ही लाटा लागला आणि त्याच्यावर कंत्राटदारांचं पोट भरण्यासाठी जर तुम्ही हे वेगवेगळे महामार्ग करायला लागला तर शेतकऱ्यांनी जायचं कुठं, शेतकऱ्यांनी हवाला दिलं व्हायचं का आणि शेतकऱ्यांनी जगाला पोसायचं कसं? माझं सरकारला आवाहन आहे आणि सरकारला विनंती आहे, तुम्ही जर हा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग जर रद्द केला नाही तर जे कोणी संयुक्त मोजणीला जे अधिकारी येतील त्या अधिकाऱ्यांचं जर कमी जास्त काय झालं तर त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. आम्ही शेतकरी गप्प बसणार नाही. एकेका अधिकाऱ्याला हाणू, एकेका अधिकाऱ्याला फासायला लावू, एकेका अधिकाऱ्याला आम्ही विहिरीत टाकू, पण आम्ही हा स- सरकारचा मनसुबा यशस्वी होऊ देणार नाही.
आम्हाला रान गेलं तर एक बिलकुल आम्हाला दुसरं रानच नाही. आमची नातवंड आहेत, पुढं आम्ही काय करणार? ती तेवढी शेती आम्हाला आहे खायला. त्यांनी आधी काय सांगितलं होतं, आम्ही निवडून यायच्या आधी आम्हाला तुम्ही रद्द रान करतो म्हणून आम्ही टी व्हीला जाहीर केलं होतं. त्यांनी जाहीर केल्यावर मग बरं झालं. सा मी काय म्हणले एक जणीला, साखर वाढतो बाई तुझ्या तोंडात, आणि बरं झालं रद्द. आणि निवडून आल्यावर तुम्ही लेडीजला पैसे भरपूर तुम्ही भरून लेडीजकडनं मतदान तुम्ही करून घेतला सा, आणि परत आम्हाला तुम्ही शक्तिपीठ महा तुम्ही करणार म्हणून तुम्ही असं उभा केलं या, हे आम्हाला नको आहे.